नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण मौर्य साम्राज्यानंतरच्या भारताच्या इतिहासाची एक वेगळ्या दृष्टिकोनातून चिकित्सा करणार आहोत. बघा, जेव्हा एखादं मोठं साम्राज्य जसं मौर्य साम्राज्य कोसळतं, तेव्हा फक्त राजकीय पोकळी निर्माण होत नाही, तर एक ओळखच पुसली जाते. मग त्या जागेवर नवीन ओळख कशी तयार होते? ती आतूनच उभी राहते की बाहेरून आलेल्या प्रवाहामुळे बदलते? आजच्या चर्चेत आपण हाच धागा पकडून शुंग, इंडो ग्रीक, कुशाण, गुप्त आणि वर्धन काळाचा प्रवास उलगडणार आहोत.
तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. मौर्योत्तर काळ हा केवळ राजघराण्यांच्या यादीचा अभ्यास नाहीये, तो एक मोठ्या स्थित्यंतराचा काळ आहे. हा तो काळ आहे जिथे भारताच्या वायव्य सीमेवरून सतत नवीन लोक, नवीन विचार आणि नवीन संस्कृती आत येत होत्या आणि इथल्या मातीत मिसळून एक नवीन रसायन तयार करत होत्या. या सगळ्यांची सुरुवात झाली ती शेवटच्या मौर्य सम्राटाच्या नाट्यमय अंतानंतर.
तर मग सुरुवात करूया शुंग घराण्यापासून. मौर्य साम्राज्याचा अंत हा फक्त एक राजाचा अंत होता की त्यामागे काही मोठी वैचारिक खळबळ होती? आपल्या स्रोतांनुसार शेवटचा मौर्य राजा बृहद्रथ, त्याची हत्या त्याचा सेनापती पुष्यमित्र शुंग याने केली. हे साधं बंड होतं की याला काही वेगळे कंगोरे होते?
याकडे अनेक इतिहासकार केवळ एक सत्तापालट म्हणून बघत नाहीत. मौर्य, विशेषतः सम्राट अशोक, हे बौद्ध धर्माचे मोठे पुरस्कर्ते होते आणि पुष्यमित्र शुंग हा एक ब्राह्मण सेनापती होता. त्यामुळे त्याच्या सत्तेवर येण्याला काहीजण ब्राह्मणी प्रतिक्रांती किंवा वेदिक रिवायवल असंही म्हणतात. म्हणजे बौद्ध धर्माला मिळणारा राजाश्रय कमी झाला आणि वैदिक परंपरा, यज्ञ, याग यांना पुन्हा महत्त्व मिळू लागलं. पतंजलींसारखे विद्वान त्याच्या काळात होते. त्यामुळे हा बदल फक्त राजकीय नव्हता, तर सामाजिक धार्मिक सुद्धा होता.
अच्छा, म्हणजे मौर्य साम्राज्याच्या पडझडीमुळे जी पोकळी निर्माण झाली ती भरून काढण्याचा हा एक अंतर्गत प्रयत्न होता. पण त्याच वेळी भारताच्या वायव्य सीमांवर वेगळंच काहीतरी घडत होतं, नाही का? इंडो ग्रीक राजे तिथे सत्ता गाजवत होते.
अगदी बरोबर. मौर्य साम्राज्याची पकड ढिली होताच बॅक्टेरियातील ग्रीक राजांनी भारताच्या वायव्य भागावर आक्रमणे केली. त्यांनी छोटी छोटी राज्य स्थापन केली, पण त्यांची खरी देणगी लष्करी विजयांपेक्षा सांस्कृतिक आहे आणि ती म्हणजे त्यांची नाणी.
नाणी? हे ऐकायला खूप साधं वाटतं, पण त्यात विशेष काय होतं?
त्यात एक वैचारिक क्रांती दडलेली होती. मौर्यकालीन नाण्यांवर, ज्यांना आपण आहत नाणी किंवा पंचमार्क्ड कॉइन्स म्हणतो, त्यावर फक्त काही चिन्ह असायची, म्हणजे झाड, प्राणी किंवा भौमितिक आकार.
पण इंडोग्रीक राजांनी पहिल्यांदा राजाचा चेहरा, त्याचं नाव आणि त्याचं बिरुद नाण्यांवर कोरलं.
अरे वा! म्हणजे चलन हे फक्त व्यवहाराचं साधन न राहता ते राजाच्या अधिकाराचं आणि ओळखीचं प्रतीक बनलं. जणू काही प्रत्येक नाणं हे राजाच्या सत्तेचं एक छोटंसं जाहीरपत्र होतं.
अगदी.
जे साम्राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचत असे.
परफेक्ट. हीच ती क्रांती होती. राजा आता एक अनामिक सत्ताधारी नव्हता, तर त्याला एक चेहरा मिळाला होता. याच राजांपैकी मेनँडर, ज्याला भारतीय साहित्यात मिलिंद म्हटलं आहे, तो खूप प्रसिद्ध झाला. त्याने बौद्ध भिक्खू नागसेन यांच्याशी केलेला संवाद मिलिंद पण्ह या ग्रंथात आजही उपलब्ध आहे.
मिलिंद पण्ह म्हणजे मिलिंदाचे प्रश्न. एका बाजूला ग्रीक तर्कशास्त्र आणि दुसऱ्या बाजूला भारतीय तत्वज्ञान यांचा हा संवाद म्हणजे दोन संस्कृतींचा संगमच होता.
नक्कीच. या संवादातून आपल्याला दिसतं की हे परकीय राजे केवळ सत्ता गाजवत नव्हते, तर ते इथल्या विचारप्रवाहांशी जोडले जात होते, त्यांना समजून घेत होते. आणि हीच परंपरा पुढेही चालू राहिली.
म्हणजे इंडो-ग्रीक राजांनी वायव्य भारतात एक नवीन सांस्कृतिक आणि राजकीय पाया घातला. पण याच प्रदेशावर मध्य आशियातून येणाऱ्या इतर टोळ्यांचीही नजर होती. याच मार्गाने पुढे आले कुशाण, बरोबर?
बरोबर. इंडो-ग्रीक सत्तेच्या अवशेषांवरच कुशाणांनी आपलं साम्राज्य उभं केलं. ते मध्य आशियातील युएची नावेच्या टोळीतील होते. त्यांनी फक्त प्रदेशच नाही, तर नाणी पाडण्यासारख्या काही परंपराही उचलल्या आणि त्यांना एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. भारतात मोठ्या प्रमाणावर सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात कुशाणांनीच केली.
कुशाण राजांमध्ये सम्राट कनिष्क हे नाव सर्वात मोठं आहे. त्याचं साम्राज्य अफगाणिस्तानातील काबूलपासून ते पूर्वेला वाराणसीपर्यंत पसरलं होतं. म्हणजे आजचा अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि उत्तर भारताचा मोठा भाग. इतक्या वेगवेगळ्या संस्कृती, भाषा आणि धर्म असलेल्या प्रदेशावर एकाच वेळी राज्य करणं किती आव्हानात्मक असेल.
प्रचंड. आणि म्हणूनच कनिष्काची नीती खूप हुशार होती. त्याने स्वतःला देवपुत्र म्हणून घेतलं, जी चीनी सम्राटांकडून घेतलेली कल्पना होती. त्याने आपल्या नाण्यांवर ग्रीक, इराणी आणि भारतीय देवतांना स्थान दिलं. त्याच्या एका प्रसिद्ध सोन्याच्या नाण्यावर एका बाजूला तो स्वतः दिसतो आणि ग्रीक लिपीत शाओ नानो शाओ कनिष्की कोशानो म्हणजे राजाधिराज कनिष्क कुशाण असं लिहिलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला गौतम बुद्धांची प्रतिमा असून बौद्धो असं लिहिलेलं आहे.
अच्छा, म्हणजे तो एकाच वेळी वेगवेगळ्या गटांना आकर्षित करत होता. तो बौद्ध धर्माचाही संरक्षक होता, नाही का?
हो, त्याच्याच काळात काश्मीरमध्ये चौथी बौद्ध धर्म परिषद भरवण्यात आली होती, जिथे बौद्ध धर्माच्या महायान पंथाला राजाश्रय मिळाला. त्याचा दरबार अश्वघोषसारख्या कवींनी आणि चरकसारख्या वैद्यांनी भरलेला होता. बुद्धचरित हा ग्रंथ लिहिणारे अश्वघोष आणि चरकसंहिता लिहिणारे चरक हे दोघेही त्याच्याच दरबारात होते. थोडक्यात, कनिष्काचा काळ हा राजकीय स्थैर्यासोबतच सांस्कृतिक आणि बौद्धिक प्रगतीचाही होता.
कुशाणांनी भारताला मध्य आशिया आणि रेशीम मार्गाशी जोडलं.
पण त्यांच्या सत्तेच्या अस्तानंतर पुन्हा एकदा उत्तर भारतात राजकीय अस्थिरता निर्माण झाली. ही पोकळी भरून काढली ती गुप्त साम्राज्याने. हा पुन्हा एकदा भारताच्या आतून झालेला प्रयत्न होता.
अगदी. इसवी सनाच्या तिसऱ्या शतकाच्या अखेरीस श्रीगुप्ताने गुप्त घराण्याची स्थापना केली. पण या घराण्याला खरं वैभव मिळवून दिलं ते पहिला चंद्रगुप्त, समुद्रगुप्त आणि दुसरा चंद्रगुप्त यांनी. समुद्रगुप्ताच्या पराक्रमाबद्दल तर अलाहाबादचा स्तंभलेख, ज्याला प्रयाग प्रशस्ती म्हणतात, खूप काही सांगतो.
प्रयाग प्रशस्ती म्हणजे समुद्रगुप्ताने स्वतःच्या पराक्रमाचं केलेलं वर्णन. त्यात त्याने आर्यावर्तातील 9 राजे, दक्षिणापथातील 12 राजे यांना हरवल्याचा उल्लेख आहे. पण हे एका राजाने स्वतःच्या दरबारी कवीकडून लिहून घेतलेलं वर्णन आहे, तर ते कितपत वस्तुनिष्ठ मानायचं?
हा खूप चांगला प्रश्न आहे. प्रशस्ती म्हणजे स्तुती, त्यामुळे त्यात अतिशयोक्ती असणारच. पण तरीही त्याच्या साम्राज्याची व्याप्ती म्हणजे उत्तरेत आसामपासून पंजाबपर्यंत आणि पूर्वेकडे बंगालपासून दक्षिणेत कांचीपर्यंत, याबद्दल आपल्याला एकंदरीत कल्पना येते. पण मला समुद्रगुप्ताची दुसरी बाजू जास्त आकर्षक वाटते.
ती कोणती?
त्याची कलाप्रेमी बाजू. त्याच्या काही सोन्याच्या नाण्यांवर तो स्वतः वीणा वाजवताना दिसतो. विचार करा, एक दिग्विजयी सम्राट जो युद्धात क्रूर असू शकतो, तो स्वतःला एक संगीतकार म्हणून लोकांसमोर सादर करतोय. हे केवळ त्याच्या आवडीचं प्रतीक नाही, तर राजा केवळ योद्धा नसून तो संस्कृतीचा रक्षक आणि उपासकही आहे हे बिंबवण्याचा एक प्रयत्न आहे.
खरंय. ही प्रतिमा निर्मिती म्हणजे इमेज बिल्डिंग त्या काळातही किती महत्वाची होती याचं हे उत्तम उदाहरण आहे. समुद्रगुप्तानंतर त्याचा मुलगा दुसरा चंद्रगुप्त गादीवर आला. त्याने गुप्त साम्राज्याला पळसावर पोहोचवलं. त्याने फक्त माळवा, गुजरात, सौराष्ट्र जिंकलंच नाही, तर काही हुशार राजकीय चालेही खेळल्या.
हो, त्यापैकीच एक म्हणजे त्याने आपली मुलगी प्रभावती हिचा विवाह दक्षिणेतील शक्तिशाली वाकाटक घराण्यातील राजा दुसरा रुद्रसेन याच्याशी करून दिला. या सोयरिकेमुळे त्याला दक्षिणेत एक भरवशाचा मित्र मिळाला, ज्यामुळे तो वायव्येतील शकांवर पूर्ण लक्ष केंद्रित करू शकला. ही निव्वळ लष्करी नव्हे, तर मुत्सद्दी बुद्धी होती.
आणि त्याच्याच काळातील दिल्लीजवळचा मेहरोली येथील लोहस्तंभ, ते एक मोठं आश्चर्य मानलं जातं. सुमारे 1500 वर्षानंतरही तो गंजलेला नाहीये. हे तत्कालीन तंत्रज्ञानाचे यश म्हणावे लागेल.
निश्चितच. धातुशास्त्रात भारतीयांनी केलेल्या प्रगतीचा तो एक मूक साक्षीदार आहे. याच दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात चीनी प्रवासी फाहियान भारतात आला होता. त्याने जे वर्णन लिहून ठेवले आहे, त्यामुळेच अनेकदा गुप्तकाळाला सुवर्णकाळ म्हटलं जातं.
फाहियानच्या वर्णनानुसार गुप्तकाळ हा खऱ्या अर्थाने सुवर्णकाळ होता.
जिथे शहरं भरभराटीला आलेली होती, गरिबांसाठी मोफत इस्पितळं होती, प्रशासन कार्यक्षम होतं आणि गुन्हेगारी कमी होती. पण हे चित्र किती खरं मानायचं? कारण अशा नोंदी अनेकदा राजदरबाराच्या जवळून केल्या जातात. सामान्य माणसाचं जीवन खरंच इतकं सुखकर होतं का?
हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. फाहियानचं वर्णन आपल्याला प्रशासकीय सुव्यवस्थेबद्दल कल्पना देतं. कला, साहित्य, विज्ञान या क्षेत्रात प्रचंड प्रगती झाली. कालिदासासारखे महाकवी याच काळात होऊन गेले. पण याच काळात सामाजिक उतरंड म्हणजे जातीव्यवस्था अधिक घट्ट होत होती आणि स्त्रियांचे अधिकार कमी होत होते, असंही काही स्रोत सांगतात. त्यामुळे सुवर्णकाळ ही उपाधी आपण प्रशासकीय स्थैर्य आणि उच्च वर्गातील सांस्कृतिक प्रगती या अर्थाने पाहू शकतो. तो सर्वांसाठी तितकासा सुवर्णकाळ नसेलही.
अशी चमकदार नव्हती. काळाच्या ओघात गुप्त साम्राज्याची शक्ती कमी झाली आणि उत्तर भारतात पुन्हा अनेक लहान राज्य उदयाला आली. त्यापैकीच एक होतं वर्धन राजघराणे.
बरोबर. दिल्लीजवळच्या थानेसर येथे प्रभाकर वर्धनने या घराण्याची स्थापना केली. त्याचा मुलगा हर्षवर्धन हा या काळातील शेवटचा महान सम्राट मानला जातो. त्याने उत्तरेला नेपाळपासून दक्षिणेला नर्मदेपर्यंत आणि पूर्वेला आसामपासून पश्चिमेला गुजरातपर्यंत आपलं साम्राज्य पसरवलं.
हर्षवर्धनाबद्दल दोन गोष्टी खूप प्रभावी वाटतात. एक म्हणजे त्याची दानशूरता. तो दर 5 वर्षांनी प्रयाग येथे सर्वधर्म परिषद भरवून आपली सगळी संपत्ती दान करत असे. आणि दुसरी म्हणजे तो स्वतः एक उत्तम नाटककार होता. नागानंद, रत्नावली आणि प्रियदर्शिका ही तीन संस्कृत नाटकं त्याने लिहिली.
ही खूप विलक्षण गोष्ट आहे. एक सम्राट स्वतः साहित्यिक असणं हे त्याच्या राज्यातील बौद्धिक वातावरणाचं द्योतक आहे. त्याच्या दरबारात बाणभट नावाचा कवी होता, ज्याने हर्षचरित हे त्याचं चरित्र लिहिलं. आणि हर्षवर्धनाच्या काळात आणखी एक महत्त्वाचा चीनी प्रवासी भारतात आला, युआन श्वांग.
युवान श्वांगने तर संपूर्ण भारत पालथा घातला होता. तो नालंदा विद्यापीठात काही काळ शिकलाही. त्याने महाराष्ट्राबद्दलही काहीतरी लिहिलं आहे ना?
हो, आणि ते खूप बोलकं आहे. तो म्हणतो, महाराष्ट्राचे लोक मानी आहेत. कोणी उपकार केले तर ते जन्मभर विसरत नाहीत, पण कोणी अपमान केला तर त्याचा बदला घेतल्याशिवाय राहत नाहीत. संकटात सापडलेल्यांना स्वतःच्या प्राणाची पर्वा न करता मदत करतात आणि शरण आलेल्याला कधी धोका देत नाहीत.
हे वर्णन ऐकूनही आजही कुठेतरी आपलेपणा वाटतो. परदेशी प्रवाशांच्या या नोंदी इतिहासाकडे पाहण्याचा एक वेगळा आरसा आपल्याला देतात. आणि याच काळात भारताच्या ईशान्य कोपऱ्यात काय सुरू होतं? आपल्या स्रोतांमध्ये कामरूप राज्याचा उल्लेख आहे.
हो, कामरूप म्हणजे आजचा आसाम आणि आसपासचा प्रदेश. महाभारत आणि रामायणात या प्रदेशाचा उल्लेख प्राग ज्योतिष असा येतो.
इसवी सनाच्या चौथ्या शतकात पुष्यवर्मन याने तिथे राज्याची स्थापना केली. जेव्हा युआन श्वांग तिथे गेला, तेव्हा भास्करवर्मन नावाचा राजा राज्य करत होता आणि त्याचे हर्षवर्धनाशी खूप चांगले संबंध होते. हे दर्शवतं की भारताच्या वेगवेगळ्या भागांतील सत्ता एकमेकांशी जोडलेल्या होत्या.
तर आज आपण मौर्य साम्राज्याच्या अस्तानंतरचा जवळपास 800-900 वर्षांचा एक मोठा पट पाहिला. शुंग, इंडो ग्रीक, कुशाण, गुप्त आणि वर्धन या सगळ्यांनी भारताच्या इतिहासाला आणि संस्कृतीला वेगवेगळे आकार दिले.
या संपूर्ण प्रवासात एक धागा सातत्याने दिसतो, तो म्हणजे बाहेरून आलेल्या संस्कृतींना सामावून घेण्याची आणि त्यातून एका नवीन, अधिक समृद्ध संस्कृतीला जन्म देण्याची भारतीय उपखंडाची अफाट क्षमता. काही वेळा संघर्ष झाला, पण त्यातून संवादही निर्माण झाला. नाण्यांवरून, प्रवाशांच्या लिखाणातून आणि आपल्या साहित्यातून आपल्याला त्या काळातील एका जिवंत, धडधडणाऱ्या समाजाचं चित्र दिसतं.
आज आपण फाहियान आणि युआन श्वांग यांसारख्या प्रवाशांच्या नोंदींवरून तत्कालीन भारताची कल्पना करतो. त्यांनी जे पाहिलं ते लिहून ठेवलं. विचार करायला लावणारी गोष्ट ही आहे की जर आजच्या काळात असा एखादा निष्पक्षपाती प्रवासी भारतात आला, तर तो आपल्या समाजाबद्दल, आपल्या प्रशासनाबद्दल आणि आपल्या जीवनशैलीबद्दल काय नोंदी करेल? भविष्यातील पिढ्यांसाठी तो एकसंध, प्रगल्भ समाजाचं चित्र मागे सोडून जाईल की अनेक अंतर्विरोधांनी भरलेल्या समाजाचं, यावर विचार करायला हवा.